नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टीमध्ये बाधित झालेल्या परंतु अद्यापही शासनाने नुकसान भरपाई न मिळालेल्या नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय मोठी खुशखबर आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये सव्वीस लाख अठ्ठेचाळीस हजार शेतकऱ्यांसाठी एकोणतीस ते वीस कोटी रुपयाची नुकसान भरपाई वितरण करण्याची मंजुरी दिली आणि यांच्या संदर्भातील एक महत्त्वाचा जी आर आज निर्गमित करण्यात आलेला आहे. या जी आरच्या माध्यमातून कोणत्या कोणत्या जिल्ह्यांसाठी हे नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी मंजूर आहे हे आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्यामध्ये जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस, ऑगस्ट सप्टेंबर या महिन्यांमध्ये विविध जिल्हे अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीसाठी नुकसानग्रस्तांना मदतीच्या निधीचा वितरण करण्यासंदर्भात यामध्ये आपण पाहू शकता दोन हजार नऊशे वीस कोटी सतरा हजार एवढी नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. यांच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना जिल्हा आहे. जालना जिल्ह्यातील दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे अडतीस शेतकऱ्यांना चारशे बारा कोटी तीस लाख नुक-, रुपयांचे नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये दोन लाख शहाण्णव हजार सातशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना चारशे एकोणावीस कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयाची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आणि नांदेड जिल्ह्यातील सात लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पंधरा शेतकऱ्यांसाठी आठशे बारा कोटी अडतीस लाख रुपयाची नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. बीडमधील पाच लाख बासष्ट हजार दोनशे चौदा शेतकऱ्यांसाठी पाचशे वीस कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये, तर धाराशिव जिल्ह्यांमध्ये एक लाख ऐंशी हजार सातशे शहाऐंशी शेतकऱ्यांना दोनशे एकवीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयाचे नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन लाख सत्तावन्न हजार सातशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना दोनशे चौतीस कोटी वीस लाख रुपयाचे नुकसान भरपाई करण्यात आलेली आहे. याचप्रमाणे परभणी जिल्ह्यासाठी यापुढे सुद्धा नुकसान भरपाई देण्यात आलेली होती, मात्र नवीन एका प्रस्ताव दाखल करण्यात आलेला आहे ज्यामध्ये दहा शेतकऱ्यांसाठी एक लाख आठ हजार रुपयाचे नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. बीड जिल्ह्याचा दुसरा एक प्रस्ताव आहे, त्यानुसार एकावन्न हजार सातशे एकोणचाळीस शेतकऱ्यांना तेवीस कोटी सत्तावन्न लाख रुपये. लातूर जिल्ह्यामध्ये पूर्वी तीनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयाची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे आणि या जी आरच्या माध्यमातून एक्क्याऐंशी हजार नऊशे सहासष्ट शेतकऱ्यांना अठ्ठ्याहत्तर कोटी एक्केचाळीस लाख रुपये, तर जून दोन हजार चोवीसमध्ये चारशे सात शेतकऱ्यांना साठी आणि परभणी जिल्ह्यातील एक लाख नऊशे एक्क्या नऊशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांसाठी दहा कोटी आठ लाख रुपयाची, हिंगोली जिल्ह्यात सत्याहत्तर हजार शेतकऱ्यांसाठी चार कोटी छप्पन लाख रुपयाची, नांदेड जिल्ह्यासाठी पाचशे बावन्न शेतकऱ्यांसाठी सत्तर हजार रुपयाची, तर बीड जिल्ह्यासाठी दहा शेतकऱ्यांना दोन लाख एक्क्याऐंशी हजार चोवीसच्या प्रस्तावानुसार एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या प्रस्तावानुसार ही रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यासाठी पाचशे पाच शेतकऱ्यांना दोन कोटी त्र्याऐंशी लाख रुपयाची, नागपूर जिल्ह्यातील एकशे बावन्न शेतकऱ्यांना चोवीस लाख अठ्ठेचाळीस हजाराची, गोंदिया जिल्हा सत्तावीस हजार बारा शेतकऱ्यांनी सव्वीस कोटी एकोणतीस लाख रुपये, भरात आठ हजार चारशे सत्त्याण्णव शेतकरी दहा कोटी दोन लाख रुपये, वर्धा जिल्ह्यातील दोनशे सतरा शेतकरी एक्केचाळीस लाख रुपये, गडचिरोली जिल्ह्यातील तीन हजार नऊशे बावन्न शेतकरी तीन कोटी सत्तावीस लाख रुपये, नागपूर जिल्ह्यातील अठ्ठावीस हजार सहाशे चार शेतकरी चौसष्ट कोटी एक्केचाळीस लाख रुपये, चंद्रपूर जिल्ह्यामधील एक आठशे एकावन्न शेतकऱ्यांना ब्याऐंशी लाख रुपये, वर्धा जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार सत्याऐंशी शेतकऱ्यांना तीन कोटी नऊ लाख रुपये. याचप्रमाणे नाशिक विभागीय नाशिक जिल्ह्यातील तीनशे एकतीस शेतकऱ्यांना एकवीस लाख रुपये, धुळे जिल्ह्यातील एकशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना अठरा लाख रुपये, नंदुरबार जिल्ह्यातील पाचशे सत्तावीस शेतकऱ्यांना एक्केचाळीस लाख रुपये, जळगाव जिल्ह्यातील पाच हजार सातशे एकतीस शेतकऱ्यांना पाच कोटी एकाहत्तर लाख रुपये, तर अहमदनगर अहमदनगर जिल्ह्यातील पाच हजार सातशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना दोन कोटी चाळीस लाख रुपये. याचप्रमाणे पुणे विभागीय सातारा जिल्ह्यातील चारशे शेतकऱ्यांना दहा लाख त्र्याहत्तर हजार रुपये, सोलापूर जिल्ह्यातील तीन हजार सातशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना अठ्ठावन्न कोटी एक लाख रुपये, सांगली जिल्ह्यातील पाच हजार एकशे त्रेपन्न शेतकऱ्यांना तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये असे एकूण महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांसाठी सव्वीस लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे सत्याऐंशी शेतकऱ्यांना एकोणतीसशे वीस कोटी सत्तावन्न लाख पन्नास हजार रुपयाची ही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. यापूर्वी जे जी आर निर्गमित करण्यात आलेले आहे त्यामध्ये जून ते या कालावधीसाठी जवळपास सोळाशे कोटी रुपयाची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आजची जी आरच्या माध्यमातून एकोणतीस अशी एकंदरीत आपण जर पाहिलं तर साधारण पंचेचाळीसशे कोटीच्या आसपासची ही नुकसान भरपाईची रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. छोटे मोठे प्रस्ताव शासनाला दाखल करण्यात आलेले आहेत. हे प्रस्ताव देखील मंजूर केले जातील आणि त्याबद्दलचे अध्यक्ष सुद्धा लवकरच येतील. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी व माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब.